नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या सेशनमध्ये आपण JEE संदर्भात माहिती पाहणार आहे. JEE संदर्भात मुलांचे खूप सारे प्रश्न असतात, तर त्याची माहिती आजच्या सेशनमध्ये आपण घेणार आहोत. मुलांच्या मनात असणारे साधारण प्रश्न काय असतात पहा, JEE म्हणजे काय, JEE का घेतली जाते, JEEचा फॉर्मॅट काय, किती जागा असतात, सिलेबस काय, एक्झाम दरवर्षी किती मुलं देतात, त्यानंतर त्यांचा कट ऑफ किती असतो, सिलेबस काय, म्हणजे पुस्तकं कोणती वापरावीत, एका वर्षात अभ्यास होईल का, 11वीपासून अभ्यास चालू करू का, असे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात JEEबद्दल असतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. तर पहा, <clears throat> पहिला प्रश्न आहे आपला, JEE म्हणजे काय? JEE म्हणजे काय? तर पहा, joint entrance exam, JEE joint entrance exam, ती दोन पार्टमध्ये घेतली जाते, JEE Mains आणि JEE Advanced. Mains का घेतली जाते, ॲडव्हान्स का, त्यानंतर त्यांचा कट ऑफ, त्यांचे मार्क्स, ते देणारे एक्झाम, हे सर्व प्रश्नांची उत्तरे पुढं पुढं येणारच आहेत. ठीक आहे. तर सध्या आपण फक्त एवढंच पाहतोय, JEE म्हणजे काय, तर JEE म्हणजे जॉईंट एंट्रन्स एक्झाम. ओके, engineering करणाऱ्या मुलांना जर ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला ही एक्झाम द्यावी लागते. ओके, जी नॅशनल लेवलला कंडक्ट केली जाते. तर ह्या एक्झामचं नाव आहे जॉईंट एंट्रन्स एक्झाम. ओके, ठीक आहे. ती दोन पार्टमध्ये आहे, मेन्स आणि ॲडव्हान्स. आता ती का घेतली जाते, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर सिव्हिल म्हणजे <clears throat> इंजिनिअरिंगला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, आताच आपण त्याचं उत्तर पाहिलं, तर JEE Mains आणि JEE Advanced. मग आता पहा, जर JEE Mains का घ्यायची तर NIT असेल, NIT असेल, त्यानंतर IIIT असेल, त्यानंतर <clears throat> IIIT, okay, त्यानंतर VIT, तर GFIT, तर या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा काही स्टेट लेवलचे कॉलेजेस असतात त्याही कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, काही प्रायव्हेट लेवलचे कॉलेज असतात त्याही कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर JEE ही एक्झाम घेतली जाते किंवा ह्या एक्झाम थ्रू ॲडमिशन दिली जातात. पण जर तुम्ही ॲडव्हान्सबद्दल म्हणत असाल तर IIT, जर तुम्हाला IITमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर एकच तुमच्याकडे ऑप्शन आहे, JEE Advanced. Okay, मग JEE Advanced कोण देऊ शकतो आणि मेन्स कोण देऊ शकतो पुढे येईलच. ठीक आहे, लक्षात आलं. तर IITमध्ये ॲडमिशन हवं असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स द्यावी लागते. म्हणजे ही का घेतली जाते तर या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढे पहा, JEEचा फॉर्मॅट काय पहा, JEE Mains marks 300, 3 तास 75 प्रश्न, त्यातले फिजिक्स 25, केमिस्ट्री 25, मॅथ्स 25. एका प्रश्नाला किती मार्क आहेत? 4 मार्क. आणि जर चुकला तर 1 मार्क काय होतो, मायनस होतो. लक्षात ठेवा. म्हणजे 25 गुणिले 4 100, त्यानंतर इथे पण पाहिलं तर 100 आणि इथे पण पाहिलं तर 100, असे टोटल 300 मार्क्सचा हा पेपर आहे. 3 तासात द्यायचा आहे तुम्हाला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल तर इथं सब्जेक्ट जे आहेत तर ते किती आहेत, 3 सब्जेक्ट आहेत. ओके, एका बरोबर उत्तराला 4 मार्क आहेत आणि निगेटिव्ह मात्र 1 आहे. ठीक आहे. त्यानंतर JEE Advanced. आता जर तुम्ही JEE Advanced बद्दल माहिती पाहत असाल तर पहा, JEE Advanced ही कोण देऊ शकतं, ज्यांनी JEE Mains clear केलेली, ज्या मुलांनी JEE Mains exam clear केलेली आहे तीच मुलं काय करतात, JEE Advanced ही एक्झाम देऊ शकतात. ओके, आता ॲडव्हान्स पहा, there are 2 papers. किती पेपर आहेत? 2.
Paper 1 and paper 2 same day, एकाच दिवशी 2 पेपर घेतले जातात, 6 तास. ओके, एका पेपरसाठी किती वेळ दिला जातो तुम्हाला? 3 तास. त्यानंतर पेपरचा काय फिक्स पॅटर्न नाही आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट, पेपरचा फिक्स पॅटर्न नाही. ओके, म्हणजे JEE ॲडव्हान्सचा फिक्स पॅटर्न नाही आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न पहा, JEEचे पेपर कोण देऊ शकतो, कोणता मुलगा JEEचे पेपर देऊ शकतो? तर सुरुवातीला पाहूया मेन्स संदर्भात. तर JEE मेन्ससाठी असा विशेष क्रायटेरिया सांगितलं नाही, पण जनरली 12वी सायन्सला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे विषय असणारी मुलं JEE exam देऊ शकतात. ओके, तर कॅन्डिडेट 12thला पाहिजे, त्याचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे विषय पाहिजे, कोर सब्जेक्ट पाहिजे. आणि कॅन्डिडेट किती वेळा देऊ शकतो? तर साधारण पहा, candidate can attempt exam 3 consecutive years. 3 म्हणजे काय, तो 12वीला असताना देऊ शकतो, 12वी झाल्यानंतर अजूनही त्याच्याकडे किती चान्स असतात? 2 चान्स असतात. मग 12वी ही जी एक्झाम आहे वर्षातून किती वेळा होते? तर वर्षातून 2दा होते. लक्षात ठेवा, जे एक्झाम किती वेळा होते? वर्षातून 2दा होते. म्हणजे तो किती वेळा एक्झाम देऊ शकतो? 12वीला असताना 2दा देऊ शकतो, 12वी झाल्यानंतर 2दा आणि परत अजून 2दा, म्हणजे 6 वेळा. आता हे काम तर नीटचं जर तुम्ही पाहत असाल तर नीटला तुम्हाला लिमिट नाहीये, नीट ही तुम्ही कितीही वेळा देऊ शकता. ओके, ठीक आहे. तर <clears throat> त्या पद्धतीने तुम्हाला JEE मात्र वर्ष 3 वर्ष देता येते, 12वी त्यानंतर 2 वर्ष, म्हणजे साधारण तुम्ही 6 JEEच्या पेपरला सामोरे जाऊ शकता, 6 पेपर देऊ शकता. ओके, ठीक आहे. तर ॲडव्हान्सच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर साधारण 2.5 लाख मुलं सिलेक्ट केली जातात. 2.5 लाखच केली जातात असं काही नाहीये, कमी जास्त होऊ शकतो आकडा. ठीक आहे. तर पहा, इथं जर तुम्ही पाहिलं तर JEE advance जो आहे 2 कॉन्झिक्युटिव्ह इयर्स 12वी नंतर, म्हणजे 12वीला असताना जर तुम्ही पास आउट झालात, JEE mains crack केली आणि ॲडव्हान्सला जर तुम्ही पोहोचलात तर तुम्हाला त्यावर्षी देता येते. आणि समजा त्यावर्षी पण तुम्ही नाही क्लिअर केली तर नेक्स्ट इयरला पण तुम्ही JEE जेव्हा द्याल आणि तिथून जर तुम्ही क्लिअर झाला तर तुम्ही ॲडव्हान्स देऊ शकता. मात्र तिसऱ्या वर्षी तुम्ही ॲडव्हान्सला पात्र होऊ शकत नाही. साधारण तुम्ही दोनदाच ॲडव्हान्स देऊ शकता, म्हणजे मेन्स तुम्ही 3 वेळा देऊ शकता. तशी एका वर्षात दोनदा होत असल्यामुळे ती 6 वेळा होते, पण JEE advance मात्र वर्षातून एकदाच होते. ओके, आणि ती तुम्ही फक्त दोनदाच देऊ शकता, म्हणजे सलग 2 वर्षच देऊ शकता, कॉन्झिक्युटिव्ह इयर, अदरवाईज तुम्ही ती देऊ शकत नाही. ओके, साधारण कंपल्सरी सब्जेक्ट जर तुम्ही पाहिलं तर PCM आहे. बाकी candidate accepted admission any IITs earlier not eligible appear for JEE Advance, म्हणजे JEE advance थ्रूच IITचे ॲडमिशन केली जातात, बाकी कोणत्याही एक्झाम थ्रू IITमध्ये ॲडमिशन तुम्हाला मिळत नाही. ओके, ठीक आहे, 12वी नंतर चालू. ठीक आहे, तर पहा पेपर कोण घेतं, JEEचे पेपर कोण घेतात? तर JEE mains जे आहे तर NTA ही एक संस्था आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सी. ही जी एजन्सी आहे ही JEE मेन्सचा पेपर कंडक्ट करते ऑल टोटल इंडियामध्ये. आणि JEE ॲडव्हान्सचा जो पेपर आहे तर एक IIT college, कोणतंही IIT college ॲडव्हान्सचा पेपर काय करतं, सेट करतं. म्हणजे कारण IITमध्ये ॲडमिशन हवं असेल तर ॲडव्हान्सचा पेपर तुम्हाला द्यावा लागतो, त्यामुळे पेपर कसा असला पाहिजे हे IITच ठरवतं. मात्र NTA ही काय JEE मेन्सची एक्झाम ऑल इंडियामध्ये काय करते, कंडक्ट करते. ओके, त्यानंतर आहे पहा JEE किती जागा असतात, JEEच्या साधारण किती जागा आहेत जर तुम्ही पाहिलं ठरवलं तर IITच्या जागा जर तुम्ही पाहिला तर साधारण ऑल टोटल जनरल कॅटेगरीच्या किती 6200. ओके, आता वाढलेल्या आहेत. ओके, गव्हर्नमेंटनी काही कॉलेजला पुन्हा परमिशन दिली तर तशा पाहिलं तर साधारण 16,000 आहेत. ऑल सर्व कॅटेगरी पाहिलं तर 16,000 जागा आहेत. NITच्या जर जागा पाहिल्या तुम्ही तर त्या साधारण 23,997 म्हणजे 24,000च्या आसपास आहेत. त्यानंतर IIITच्या जर तुम्ही पाहिलं तर 6,400 सॉरी 146 आहेत. आणि GFTIच्या जर जागा तुम्ही पाहिल्या तर 6,078, म्हणजे या पद्धतीने तुमच्या या जागा आहेत. म्हणजे साधारण जर तुम्ही ऑल टोटल जागांचा विचार जर केला तर साधारण JEE through एक 50 ते 60 हजार जागा ऑल इंडिया भरल्या जातात. ओके, म्हणजे सगळ्यांची जर तुम्ही ॲडिशन केली तर साधारण ती तेवढी जाईल. आता गव्हर्नमेंटनी नवीन मान्यता दिल्यानुसार कॉलेज जागा वाढलेल्या आहे. ओके, म्हणजे साधारण एवढ्या एक्झामसाठी JEE conduct केली जाते. तसे प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा JEE through admission मिळतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर हे पहा <clears throat> JEEची एक्झाम दरवर्षी किती मुलं देतात, साधारण किती मुलं दरवर्षी एक्झाम देत असतात. तर पहा 2023चा जर विचार केला तर साधारण 11 लाख मुलांनी एक्झाम दिलेली आहे. म्हणजे जानेवारीमध्ये 8 लाख मुलांनी दिली आणि एप्रिलमध्ये 9 लाख मुलांनी दिली. त्यानंतर जर इथं पाहिलं तर जानेवारी 2024ला 12 लाख मुलांनी एक्झाम दिली, इथं पण 12 लाख म्हणजे साधारण 14 लाख मुलांनी ह्या वर्षी एक्झाम दिली होती. आणि 2025चा जर विचार केला तर 13 लाख मुलं म्हणजे साधारण एप्रिलच्या पेपरला, म्हणजे दोनदा पेपर होतात, जानेवारीमध्ये एक पेपर होतो आणि एप्रिलमध्ये एक, वेगवेगळे पेपर नसतात, पेपर 1 पेपर 2 असं काही नाहीये. ओके, ठीक आहे. तर एप्रिल <clears throat> तुम्हाला ज्या एक्झाममध्ये जास्त मार्क पडतात ती काउंट केली जातात, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी सांगायचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा का JEE जानेवारीची असेल आणि एप्रिलची असेल तर या दोनही एक्झाममध्ये ज्याच्यात तुम्हाला जास्त पर्सेंट आहेत, पर्सेंटाईल आहेत, तर ते मार्क पकडून तुम्हाला काय केलं जातं, ॲडव्हान्सला तुम्ही क्वालिफाय आहेत का नाही हे पाहिलं जातं. ठीक आहे, तर साधारण 2025चा विचार केला तर साधारण 14 लाख मुलं बसलेली आहेत. म्हणजे साधारण ऑल टोटल युनिक जर धरायचं ठरलं तर तो आकडा किती आहे, 15 लाखाच्या आसपास गेलेला आहे. आणि जागा जर तुम्ही पाहिलं तर आताच आपण पाहिलं साधारण 50 ते 60 हजार आणि प्रायव्हेट जर धरल्या तर एक साधारण लाख ते 1.5 लाख जागा आहेत. मात्र स्टुडंट जर तुम्ही पाहिले तर 15 लाखाच्या आसपास हा आकडा गेलेला आहे. ओके, ठीक आहे. तर पहा <clears throat> त्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे JEEची एक्झाम दरवर्षी किती मुलं देतात, सॉरी, त्यानंतर एक त्याच्या पुढचा प्रश्न, JEEचा कट ऑफ किती असतो. आता सुरुवातीला आपण पाहणार आहे मेनचा कट ऑफ काय असतो. ओके, तर मेनचा कट ऑफ जर तुम्ही पाहिलं तर 2021चा विचार केला तर तो जनरल कॅटेगरी पाहतोय आपण, सगळ्या सुरुवातीला जनरल कॅटेगरीमध्ये 87 होता, त्यानंतर 22ला 88वर आलाय, नंतर 90वर आलाय आणि जर इथं पाहिलं तर 93. आता हे पॉईंट नंतरचे नंबर सुद्धा ही खूप महत्त्वाचे असतात. 0.001वरनं सुद्धा तुमचं मेरिट जाऊ शकतं. म्हणजे जर तुम्ही साधारण पाहिलं तर कट ऑफ वाढत वाढत चाललेला आहे. तुमच्या लक्षात येईल का <clears throat> इथे जर पाहिलं तर तुम्ही 87 आहे पहा, कट ऑफ किती आहे? 87. ओके, म्हणजे 87, 88, 90, 93 कट ऑफ वाढत चाललाय. जर तुम्ही EWS category जर मध्ये पाहिलं तर 66 आहे, 63, 75, 81, म्हणजे इथे सुद्धा कट ऑफ काय होत चाललाय? वाढत चाललाय. त्यानंतर OBC category जर पाहिली तर 68, 67, 73, 79, म्हणजे OBCचा सुद्धा कट ऑफ काय होत चाललाय? वाढत वाढत चाललेला आहे. म्हणजे सगळ्यांचेच कट ऑफ जर तुम्ही जनरली पाहिले तर ऑल टोटल कॅटेगरीचे कट ऑफ हे काय चाललेले आहेत? वाढत. म्हणजे पेपरची लेवल सुद्धा हार्डनेस वाढत चाललाय, त्या पद्धतीने कट ऑफ सुद्धा हाय होत चाललाय. म्हणजे मुलं किती अभ्यास करतात यावरून तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे, तर पहा त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, JEE paper कशा पद्धतीने घेतले जातात? कशा पद्धतीने घेतले जातात म्हणजे तुम्हाला रायटिंगमध्ये पेपर आहे का ऑफलाईन पेपर आहे का ऑनलाईन पेपर आहे, या पद्धतीने हा प्रश्न आहे. तर पेपर कशा पद्धतीने घेतले जातात? जर तुम्ही मेन्स पाहिलं तर मेन्सचा जो पेपर आहे CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. कॉम्प्युटर तुम्हाला ऑनलाईन पेपर द्यायचा आहे. ओके, साधारण जानेवारीत एक 15 ते 1 दिवस पेपर चालतात. मुलांचे बॅचेस वाईज पेपर पडतात, मॉर्निंग इव्हिनिंग मॉर्निंग इव्हिनिंगला पेपर कंडक्ट केले जातात. त्याच पद्धतीने <clears throat> जर तुम्ही पाहिलं JEE Advanced जर पाहिलं, ही सुद्धा CBT आहे, कॉम्प्युटर बेस्ड आहे. तुम्हाला ही सुद्धा काय करायची, ऑनलाईनच द्यायची आहे. म्हणजे ह्या दोन्ही एक्झाम ऑनलाईन घेतले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, सगळीकडे काय मल्टिपल चॉईस क्वेश्चन. ओके, म्हणजेच काय, एक क्वेश्चन त्याला 4 ऑप्शन असणार आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, आन्सर काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. या पद्धतीने ही एक्झाम काय केली जाते, कंडक्ट केली जाते. ओके, आता त्याच्या नंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे JEE परीक्षा कधी घेतली जाते? तर पहा, JEE mains national agency testing agency घेतली जाते जानेवारीमध्ये एकदा घेते, एप्रिलमध्ये साधारण 15 जान ते फेबच्या फर्स्ट वीक सेकंड वीकपर्यंत, आणि एप्रिलमध्ये फर्स्ट वीक टू 1st to 8 एप्रिलपर्यंत he exam साधारण घेतली जाते. सेशन 1 आणि सेशन 2 म्हणजे वर्षातून ही एक्झाम किती वेळा होते तर दोनदा होते. आणि ॲडव्हान्स मात्र जर तुम्ही पाहिलं तर May, last week of May किंवा first week of June. Okay, म्हणजे ही जर एक्झाम पाहिली तर ॲडव्हान्स ही साधारण कधी घेतली जाते, मेच्या एंडिंगला, शेवटच्या आठवड्यामध्ये, नाहीतर जूनच्या फर्स्ट वीकमध्ये ही एक्झाम घेतली जाते. जी मुलं ॲडव्हान्स मेन्स क्रॅक करतात ते ठरवतात का किती मुलं ह्या वर्षी आपल्याला घ्यायची आहेत ॲडव्हान्सला, आणि त्या पद्धतीने कट ऑफ लावून त्यातली काही मुलं सिलेक्ट केली जातात ॲडव्हान्सला. ओके, ठीक आहे. पहा त्यानंतर <clears throat> त्याचा सिलेबस काय, जर मेनचा सिलेबस पाहिला तुम्ही तर मेनचा जो सिलेबस आहे तर हा टोटली बेस कशावर आहे, तर हा टोटल बेस्ड फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स 11th आणि 12th काय NCERT, म्हणजे NCERTला बेस हा सिलेबस आहे. NCERT based physics, chemistry, maths 11वी आणि 12वी याच्यावरच बेस आहे, फक्त थोडंसं डीपमध्ये विचारले जाणारे प्रश्न असतात. त्यानंतर ॲडव्हान्सचा जर तुम्ही पॅटर्न पाहिला तर हा सुद्धा सेम पॅटर्न आहे, काय physics, chemistry, maths on based on NCERT curriculum, but deeper concept. म्हणजे इथं मात्र तुमच्या ज्या कन्सेप्ट आहेत ॲडव्हान्स लेवलला ते थोड्याशा हाय लेवलने विचारले जातात. म्हणजे JEE ही एक्झाम खूप तशी फार हार्ड नाही आहे, पण UPSC नंतर जर कोणाचा नंबर लागत असेल हार्डनेसच्या बाबतीत तर तो JEEचा आहे आणि ॲडव्हान्स मात्र UPSCला जवळजवळ सेम आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर पहा, त्यानंतर याचा जर अभ्यास करायचा असेल तर बुक लिस्ट म्हणजे बुक काय काय असावे तुमच्याकडे, साधारण मी the tentative idea दिलेली आहे. तुम्ही तुमच्या ट्युशन क्लास जो आहे तिथं विचारू शकता कोणती बुक्स मी रेफर केली पाहिजे, प्रत्येकाचं बदलतात आणि खूप सारे क्लासेस असे आहेत तर त्यांच्या स्वतःच्या नोट्ससुद्धा खूप छान आहेत, त्याही तुम्ही रेफर करू शकता. त्या पाहूनही बऱ्यापैकी तुम्हाला इन्फॉर्मेशन किंवा माहिती पण कळेल आणि तुमचं चांगलं प्रिपरेशनसुद्धा होईल. त्यामुळे तुम्ही क्लासला पण प्रेफर करू शकता. मी साधारण एक लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. मॅथमॅटिक्सचा जर विचार करायचा झालं तर NCERT, Cengage, AI Maron, त्यानंतर हे इम्पॉर्टंट आहेत कॅल्क्युलससाठी. त्यानंतर आर्यन सिरीज तुम्ही यूज करू शकता मॅथ्ससाठी. फिजिक्ससाठी पुन्हा NCERT, SC Verma volume 1 2, okay. आणि त्यानंतर DC Pande हे साधारण यूज केले जातात. त्यानंतर केमिस्ट्रीमध्ये पाहिलं तर सगळ्यात इम्पॉर्टंट NCERT, त्यानंतर आहे Bahadur P Bahadur, M H Chauhan आणि JD ली. तर हे केमिस्ट्रीसाठी काही रेफरन्स आहेत. NCERT, SC Verma, Cengage, Arihant, Bahadur, M H Chauhan ही साधारण एक आयडेंटिकल सगळ्यांचे मिळून एक जर तुम्ही संच बनवला, ग्रुप बनवला तर हा तुम्हाला प्रिपरेशनसाठी चांगला ठरू शकतो. ओके, ठीक आहे. तर ही मला वाटणारी यादी मी दिलेली होती. ठीक आहे, आता पाहूया जनरल असे काही मनात असणारे प्रश्न मुलांना सतत सतावणारे की एका वर्षात अभ्यास होतो का, तर करणाऱ्याचा 100% अभ्यास होतो, पण साधारण JEE चा अभ्यास करायचा असेल, जर व्यवस्थित प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्ही साधारण 2 वर्षाचा कालावधी त्याला पूर्ण वेळ दिला पाहिजे. ओके, त्यानंतर दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो साधारण दिवसाला, आता हे प्रत्येकाच्या याच्यावर म्हणजे हे रिलेटिव्ह क्वेश्चन आहे किती वेळ केला पाहिजे, पण साधारण जर तुम्ही जर एखादा ट्युशन क्लास जॉईन केला असेल किंवा कॉलेजमध्ये तुम्ही अभ्यास प्रिपरेशन करत असाल तर किंवा ऑनलाईन काही कोर्स घेतला असेल तर त्याचा वेळ सोडून साधारण तुम्ही एक 4 ते 5 मॅक्स 6 तास तुम्ही जरी दिले तरी सफिशियंट होतात. हे डेली द्यायचे हे लक्षात ठेवा, एका दिवसाला नाही किंवा एक महिन्यासाठी नाही, जवळजवळ 2 वर्षाचा हा प्रवास आहे. त्यानंतर क्लासेस जॉईन करावेत का, आता हा प्रत्येकाचा एक रिलेटिव्ह परत क्वेश्चन येईल, म्हणजे करू किंवा नाही करू, पण शक्यतो तुम्ही क्लास जॉईन करा, कारण खूप साऱ्या क्लासेसमध्ये पूर्ण वेळ देऊन व्यवस्थित छान सारं प्रिपरेशन करून घेतलं जातं, त्यामुळे क्लास 100% जॉईन करावे असं माझं पर्सनली, आता मी एक ट्युशन घेतो म्हणून मी सांगत नाही, पण काय होतं कॉलेजमध्ये पण खूप सारे चांगले टीचर आहेत, पण कॉलेजवाल्यांना वेगळं प्रेशर राहतं. सो जर प्रिपरेशन प्रॉपर करायचं असेल तर तुम्ही 100% क्लास जॉईन करावा असं मला म्हणायचं आहे. त्यानंतर अभ्यास कधीपासून करावा लागतो, साधारण 10वी झाल्या झाल्या जर तुम्ही सुरुवात केली तर बेटर वे. बरीचशी मुलं तुम्ही जर पाहत असाल तर एक 7वी 8वीपासून ही प्रिपरेशन चालू करतात, पण साधारण तुम्ही 11वीपासून म्हणजे 11वीच्या फर्स्ट डेपासून जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन काय करू शकता. त्यानंतर ऑनलाईन क्लास जॉईन करून अभ्यास करता येईल का, तर हा अतिशय महत्त्वाचा आणि आता करंटमधला विषय आहे का ऑनलाईन कोर्सेस. आता खूप सारी मुलं आहेत, जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल काही रिझल्ट लागल्यानंतर खूप सारे क्लासेस जे आहेत तर त्यांचे ऑनलाईन कोर्सेस घेऊन सुद्धा मुलांनी JEE किंवा नीट किंवा NDA अशा एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत. तर 100% तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करून सुद्धा ही एक्झामचं प्रिपरेशन खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे तुमच्या मनावरचं तुमचं कंट्रोल. रोज एक 4 ते 5 तास तुम्हाला तो ऑनलाईनवर म्हणजे ऑनलाईन लेक्चर ऐकायचे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, आणि त्यानंतर परत प्रिपरेशन करायचं आहे, हे सेल्फ करायचं आहे. आणि हा जो प्रवास आहे हा 1.5-2 वर्ष तुम्हाला करायचा आहे. आणि या प्रवासात जर तुम्ही मोबाईलपासून डिस्ट्रॅक्ट होणार नसेल तर 100% तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करा. आणि शक्यतो मोबाईलवर नका करू, लॅपटॉप, PC तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही लेक्चर अटेंड करू शकता. तर ऑनलाईन हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. खूप साऱ्या ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर खूप मोठे मोठे क्लासेस पोहोचू शकत नाही आहेत आणि जर तुम्ही ऑफलाईन क्लासेसची फी पाहिली तर ती खूप जास्त असते, तर ऑनलाईन परवडते आणि मुलांना ही प्रिपरेशन चांगलं करता येते. फक्त इथं सर्वात महत्त्वाचा विषय त्या 2 वर्ष तुम्ही स्वतःहून करणं केलं पाहिजे. आणि जनरली विद्यार्थ्यांचं असं असतं की सोबत कोणतरी पाहिजे किंवा हा मारून हाणून करून घेणारा कोणतरी पाहिजे तर मुलं अभ्यास करतात, अदरवाईज मुलं अभ्यास करत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. सो शक्यतो म्हणजे माझं जर पर्सनल ओपिनियन तुम्ही विचाराल तर ऑफलाईन क्लास हा बेटर आहे. पण जर ऑप्शन नसेलच, समजा मी एखाद्या ग्रामीण भागात राहतोय आणि मला मोठे इन्स्टिट्यूट जॉईन करता येत नाही किंवा माझ्याकडे इकॉनॉमिकली कंडिशन मी तितकी स्ट्रॉंग नाही किंवा मी पोहोचू शकत नाही, तर अशा वेळेस ऑनलाईन चांगला ऑप्शन आहे 100%. हा तुम्ही टेंटेटिव्ह ठेवू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. असे खूप बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर याच्यापेक्षा अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देण्यासाठी एक नवीन व्हिडिओ पुन्हा बनवला जाईल. ओके, ठीक आहे. तर अशाच एक्झाम, वेगवेगळ्या एक्झामची इन्फॉर्मेशन आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. मग नीट असेल, NDA असेल, CET असेल, तर ह्या सर्व प्रश्नांची आणि अजूनही तुम्हाला कोणत्या एक्झामची माहिती जर हवी असेल तर 100% कमेंटमध्ये सांगा, त्या त्या एक्झामची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. Okay, bye bye, all the best.